नमस्कार मित्रांनो, टाइम्स नाईनमध्ये मी आमिर मोहोळकर आपलं स्वागत करतोय. आज आपण आहोत अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर, विजयसिंह मोहिते पाटील यांचं निवासस्थान असणार आहे. आज इथं मोहिते पाटील गटाच्या वतीनं अकलूज नगर परिषदेसाठी तेरा प्रभागातील सव्वीस उमेदवारांच्या पैकी जवळजवळ नऊ ते दहा उमेदवारांच्या मुलाखती घेण्याचा कार्यक्रम चालू होता. आणि सगळ्यात पहिल्यांदा वार्ड क्रमांक एक म्हणजे प्रभाग क्रमांक एक मधून ज्या उमेदवार आहेत त्यांची आज मुलाखत झालेली आहे. तुमचं टाइम्स नाईनमध्ये स्वागत आहे. तुमचं नाव सांगा.
अश्विनी राजेंद्र
तुमचा प्रभाग क्रमांक एक एक मधून आता तुम्हाला मोहिते पाटील शिष्टमंडळाच्या वतीनं तुमची मुलाखत घेण्यात आली, नेमकं त्याच्यामध्ये काय घडलं?
प्रभाग क्रमांक
एकूण प्रभागाची माहिती
एकूण प्रभागाची माहिती नाही.
प्रभाग रचना संदर्भाने
तर आमच्या प्रेक्षकांसाठी सगळ्यात अगोदर सांगा, प्रभाग क्रमांक एक हा जो प्रभाग आहे तो सर्वसाधारण महिलांसाठी खुला झालेला आहे, बरोबर आहे? आणि ओबीसी पुरुष साठी तो आरक्षित झालेला आहे. त्या संदर्भात सांगा, नेमकं त्या वार्डाची एकूण मतदारसंख्या किती आहे, तुम्ही आतापर्यंत काय काय काम केलेलं आहे, तुमचे आतापर्यंत समाजकार्य ते सांगा.
माझं एकूण आमच्या प्रभागातील एकूण मतदान आहे दोन हजार नऊशे सव्वीस आहे. आणि तर भरपूर म्हणजे त्या प्रभागात आम्ही भरपूर कामं केलेली आहेत आणि करणार आहोत.
जात न्याय मतदाराचा जर आपण विचार केला तर असं आता कोणत्या समाजाची मदत जास्त आहे की तुम्हाला तिथून अपेक्षा आहे की त्या समाजाची मदत तुम्हाला जास्त आहे?
मुस्लिम समाज, माळी समाज.
आपल्याबरोबर बोलण्यासाठी इथं या प्रभाग क्रमांक एक मध्ये जो ओबीसी पुरुषसाठी जो आरक्षित झालेला आहे आणि त्या त्या प्रभागातील उमेदवारीसाठी हमीदभाई मुलानी यांनी आपलं आता मुलाखत दिलेली आहे. आपण त्यांच्यासमोर त्यांच्यासोबत सुद्धा बोलणार आहोत. नेमकं काय घडलं आम्ही?
एकूण जे आमचे मान्यवर आहेत त्या मान्यवरांनी आम्हाला एकूण प्रभागाची संरचना विचारली. आम्ही आदरणीय मान्यताईंनी आमच्या प्रभागाची संरचना, माझ्या जातन्यायचं विचारलं गेलं. आणि ते जे आम्ही होम टू होम गेली पाच सात वर्ष वीस वर्षापासून आमचा संपर्क त्या जनतेशी आहे आणि मग त्या असणाऱ्या जनतेच्या सहकार्यावर आणि आम्ही केलेल्या कामाच्या बळावर आम्ही उमेदवारी मागितलेली आहे मान्यवरांना.
जाऊन आलो हं. हं. होय. हा.
प्रभाग क्रमांक एक हा अकलूजच्या नगर परिषदेसाठी कसा आहे, कुठपर्यंत आहे, कुठून सुरू होतो, कसा होतो, त्याच्यात मतदारांची संख्या किती आहे, याची जर माहिती असेल तर आमच्या टाइम्स नाईनच्या प्रेक्षक प्रेक्षकापर्यंत तुम्ही पोहोचवा.
हो, निश्चित निश्चित. आमचा प्रभाग क्रमांक एक हा बोरी वसाहतपासून जे चालू होते ते आमच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये नंदकुमार माने पाटील नगर, दत्तनगर, राऊत नगर, मीरामाई नगर, जयशंकर नगर आणि नदीकाठचा जे शिवरकर वस्ती आहे, गोरावके वस्ती आहे, असा संपूर्ण एरिया मिळून प्रभाग क्रमांक एकची रचना झालेली आहे. आणि त्या प्रभाग क्रमांक एक मध्ये दोन हजार नऊशे चव्वेचाळीस मतदान आहेत आणि तिथं मोहिते
मी आलतो
आलताही मगाशी.
पाटलांनी केलेला विकास काम इतकं मोठं आहे
जावा काकाच्या मागं थांबा जा.
जाऊ दे आता, लय अडचण आहे पलीकडे जावं.
की आम्हाला नाही वाटत आम्हाला मध्ये जर
इकडून जावा घेत नाही.
लवकर.
त्या मान्यवरांचा आशीर्वाद लाभला आणि जर आम्हाला उमेदवारी मिळाली तर निश्चितपणे आम्ही तो गड मोठ्या फरकानं विजय.
मोहिते पाटलांनी जे विकास कामे आतापर्यंत केलेली आहेत, त्यांचं वन अकलूज आणि परिसरातील मोठे काम त्या अंतर्गत तुमचं आतापर्यंत किती वर्षाचे समाजकार्य त्या प्रभागात आहे किंवा अकलूजमध्ये आहे, जर आमच्या प्रेक्षकांना काय
हो, गेली तीस वर्ष मोहिते पाटील परिवारांचा मी आणि आदरणीय ताईंचे मिस्टर राजेंद्र माने गेली तीस वर्ष एक कार्यकर्ता म्हणून मोहिते पाटील परिवाराशी पहिल्यापासून निगडीत आहे आणि त्यांनी केलेली जी विकास कामं आहे त्यांच्यामार्फतच आम्ही तिथं त्या जनतेत आमच्या प्रभागात राबवलेले आहे आणि त्यामुळं आम्हाला अडचण येण्याचं काहीच कारण नाही. आणि कामाचं इतकं मग तिथं आम्ही केलं, त्यांनी सरकारी दवाखाना दिलेला आहे, पाण्याच्या आत्ता थोड्याच दिवसापूर्वी आदरणीय रणजितदादांच्या नेतृत्वाखाली भैयासाहेब होते, शिवबाबा होते, अण्णासाहेब होते,
तिथं आता मुलाखत देताना तुम्हाला काय काय प्रश्न विचारण्यात आले, नेमकं काय घडलं तिथं? म्हणजे तुम्हाला प्रभाग क्रमांक एक मधून तुम्ही निवडणूक लढवत असताना तुम्हाला असे काय प्रश्न,
असे काही प्रश्न नव्हते. त्यांना विकास कामाबद्दल सारी माहिती होती, ते देखील निश्चित आहेत. हा, परंतु थोडं विचारलं गेलं की समोर जर उमेदवार तुल्यबळ असेल किंवा परिचित असेल तर आता महिलेच्या ओपन महिलेसाठी ज्या आता इच्छुक आहे अश्विनीताई, त्यांना विचारलं गेलं की तुम्हाला जरा जास्त प्रमाणात थोडं हे करून तुमच्या समोर हे
तुम्ही काय उत्तर दिलं ह्या ह्या प्रश्नाला?
भरपूर तयारी केलेली आहे आम्ही, भरपूर अशी टक्कर देऊ त्यांना.
असं असं तुमचं स्टेटमेंट होतं.
हो.
हे हे प्रश्न तुम्हाला कोणी विचारलं?
हा.
आणखीन काय सांगता?
एवढंच सांगेन की तुमच्या सर्वांचा आशीर्वाद राहू द्या, तुमच्या सर्वांची साथ राहू द्या, आत्तापर्यंत दिलेलीच आहे आणि शिवरत्नाचा जर आशीर्वाद आम्हा दोघांनाही मिळाला तर निश्चितपणे आम्ही विजयी पताका पडतो.
संभाव्य यादीत आता तुमचं नाव आलेलं आहे, एक इच्छुक म्हणून आज तुम्ही मुलाखत दिली.
वर हात अवघडलं म्हणून.
उद्या जर ईश्वर कृपेने म्हणा किंवा जनतेच्या आशीर्वादाने म्हणा तुम्हाला जर उमेदवारी फिक्स झाली तर अकलूजच्या प्रभाग क्रमांक एक मधील मतदारांसाठी तुम्ही काय आव्हान?
हो दादा.
आतापर्यंत बरीच कामं झालेली आहेत, पण बरीच काही शिल्लक आहेत. राऊतनगर नंदकुमार माने पाटील म्हणजे जो आता आमचा प्रभाग क्रमांक एक आहे, तिथं अजूनही बरीचशी कामे करायची शिल्लक आहे आणि जी राहिलेली कामे आहेत ते आमच्या मान्यवरांच्या मार्गदर्शनानं आणि त्यांच्या सहकार्यानं निश्चितपणे आम्हाला ती कामे करायची आहेत, आम्ही आम्ही ती करू, एवढं ठामपणे सांगतो.
तर आपल्याबरोबर होते प्रभाग क्रमांक एक मधील इच्छुक आणि संभाव्यतेतील आता उमेदवार मानेताई आणि ओबीसी प्रभागासाठी आरक्षित असलेले आपले इच्छुक उमेदवार हमीदभाई मुलांनी. त्यांनी आपल्याला टाइम्स नाईनच्या प्रेक्षकांसाठी अकलूजच्या अकलूज नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक एकसाठी आपल्याला त्यांनी इत्थंभूत माहिती माहिती दिलेली आहे. टाइम्स नाईन न्यूजसाठी मी आमिर मोहोळकर, अकलूज.